Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ट्रेनमधून बाळ नदीत कोसळलं, लेकाला वाचवताना आईही पडली. भंडाऱ्यात हृदयद्रावक घटना. धावत्या रेल्वेतून पडून माय-लेकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. नागपूरहून रेवा येथे जाताना रात्रीच्या वेळेस भंडारा जिल्ह्याच्या देवाडा माडगी वैनगंगा नदी पुलावर ही घटना घडली. पूजा ईशांत रामटेके वय सत्तावीस वर्ष आणि त्यांचा दीड वर्षाचा मुलगा राहणार टेकानाका नागपूर यांचा घटनेत बळी गेला. सैनिक शाळेत शिकत असलेला ईशांत रामटेके राहणार टेकानाका नागपूर हा सुट्टी संपल्याने कुटुंबासह नागपूर रेल्वे स्थानकावरून रेवा येथे जाण्यासाठी रात्रीच्या रेल्वेने निघाला होता. तुमसर रेल्वे स्थानकावरून गाडी पुढील प्रवासाला निघाली असताना पत्नी पूजा ट्रेनमधील स्वच्छतागृहात निघाली. पतीला सांगून ती दीड वर्षाच्या मुलासह रेल्वे डब्यातील शौचालयाकडे गेली. त्यावेळी मुलगा धावत धावत समोर गेला आणि काही कळण्याच्या आतच माडगी आणि देव्हाडा दरम्यान वैनगंगा नदी रेल्वे पुलावरून नदीत पडला. मुलाला वाचवण्याच्या प्रयत्नात महिलेचा तोल जाऊन ती सुद्धा रेल्वे पुलावर कोसळली. या घटनेत दीड वर्षाच्या मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला तर महिलेला पुलाचा मार लागून ती मृत्युमुखी पडली. ही घटना रात्रीच्या वेळेस घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. बराच वेळ झाल्यानंतरही पत्नी आणि मुलगा परत न आल्याने पतीने धावत्या रेल्वेत शोधाशोध केली, परंतु शोध न लागल्याने त्याने गोंदिया येथे पत्नी आणि मुलगा हरवल्याची तक्रार नोंदवली. मात्र सोमवारी रेल्वे कर्मचारी पेट्रोलिंगवर असताना त्यांना एका महिलेचा मृतदेह लटकलेल्या स्थितीत तर मुलाचा मृतदेह नदीत आढळून आला. या घटनेची माहिती रेल्वे पोलीस आणि करडी पोलिसांना देताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. ईशांत रामटेके यांनी दोन्ही मृतदेहाची ओळख पटल्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी तुमसर येथे पाठवण्यात आले. पुढील तपास करडी पोलीस करत आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.